Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना 50 ते 100% फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor DY. Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
गरज नसलेला शक्तीपीठ रद्द व्हावा ही महाराष्ट्रातल्या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. गेले वर्ष सव्वा वर्ष आम्ही सातत्यानं सांगतो की हा गरज नसलेला महामार्ग आहे आणि म्हणून परवा आम्ही 12 जिल्ह्यामध्ये रस्ता रोको केलं, विधिमंडळात त्याचा आवाज उठवला, परंतु सरकार ऐकायला तयार नाही. जनतेचं सरकार ऐकत नाही, लोकप्रतिनिधींचं सरकार ऐकत नाही. शेवटी विठ्ठलाचं तरी ऐकतो का हे साकडं घालण्यासाठी आम्ही पंढरपूरला आज सगळेजण 12 जिल्ह्यातले लोक जात आहोत आणि विठ्ठलाला साकडं घालणार आहे की 6 तारखेला Mahayuti चे लोक ज्यावेळी अभिषेकाला येतील, दर्शनाला येतील, त्यानिमित्तानं त्यांना या ठिकाणी या शक्तिपीठाचा फेरविचार करण्याची बुद्धी देऊ ही विठ्ठलाला आम्ही साकडं घालणार आहोत. आता देवांच्या माध्यमातून, विठ्ठलाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी ऐकावं ही आमची अपेक्षा आहे. शेवटी आज जनता एवढ्या ताकदीनं रस्त्यावर उतरते, हे राजकीय आंदोलन नाही आहे, किंबहुना हे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. ह्याला राजकीय कलर न देता मुख्यमंत्र्यांनी हिंदी भाषेच्या संदर्भात जसं 2 पावलं मागे जाण्याची भूमिका घेतली तसं यात सुद्धा घेतली तर हरकत नाही. मला वाटतंय शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय घेतला तर आपली माघार होत्या असं सरकारनं समजू नये. चांगला निर्णय घेताना कधी कधी मागं यावं लागतं, तर ते मागं येण्याचं काम Mahayuti सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी करावं अशी आमची अपेक्षा असते. kolhapur असू दे, सांगली असू दे, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये रस्ता रोको झाला. अगदी सिंधुदुर्ग पासून देखील हा रस्ता रोको त्या ठिकाणी झालेला. आणि म्हणून शेतकऱ्यांचा विरोध आहे. आत्ता तरी डोळे उघडावेत सरकारनं, आत्ता तरी अट्टाहास का करावा? आधीच सरकार कर्जाच्या खाईत आहे. 50,000च्या वर पुरवण्या मागण्या या ठिकाणी गेलेल्या आहेत. 1 लाखाच्या पुढं आता म्हणजे बजेटरी तरतूद नसताना 1 लाखाच्या पुढची योजना सरकारनं त्या ठिकाणी जाहीर केल्या नाही. आणि म्हणून हा महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या खाईत नेणारा, दिवाळखोरीकडे नेणारा हा शक्तीपीठ नको अशी आमची भूमिका आहे. नाही, 100% आता शेवटचाच पर्याय आमचा. आम्ही पहिला मोर्चा kolhapur मध्ये 1.5 वर्षापूर्वी काढला, राज्याची बैठक घेतली, आझाद मैदानावर एक मोर्चा काढला, विधिमंडळात विधानसभा असू दे, विधान परिषद असू दे, इथं आवाज उठवला. म्हणजे लोकशाहीतली जी शस्त्र आहेत ती सगळे आम्ही वापरलेली आहेत, परंतु दडपशाही, हुकुमशाही पद्धतीनं मी करणारच अशी भूमिका सरकारची प्रामुख्यानं दिसते. आणि म्हणून किमान विठ्ठलाचं तरी ऐकावं किमान विठ्ठलाचं तरी ऐकावं अशी आमची अपेक्षा असते.
काही शेतकऱ्यांचं ह्या महामार्गाला समर्थन असल्याचा दावा मुख्यमंत्री करतायत.
नाही, मी विधिमंडळात परवा सुद्धा पत्र दिलेलं आहे. 1000 शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे असं सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ऑन the floor सांगितलेलं आहे. आम्हाला ते 1000 शेतकऱ्यांची नावं द्या, जाहीर होऊ देत नावं. 1000 शेतकरी कोण आहेत हे तर लोकांना कळू दे, म्हणजे आम्हाला सुद्धा कळेल आमच्याबरोबर असणारे शेतकरी नेमकं कोण आहेत. ज्यांच्या जमिनी जाणार आहेत ते आमच्याबरोबर आहेत, ज्यांच्या जमिनी जाणार नाहीत त्यांनी सह्या केल्या असतील तर त्याला काय अर्थ असणार?
साहेब, माझ्या जिल्ह्यातून जावं अशी मागणी केली शिवाजी पाटील आमदारांनी जिल्ह्यातील.
आपल्या मतदारसंघातून
मतदारसंघात.
नाही, मला वाटतंय त्यांचा याबाबतला अभ्यास कदाचित कमी असणार आहे आणि म्हणून त्यांनी हे वक्तव्य केलं असेल. चंदगडमधून खाली जोडणारा रस्ता बेळगाव मार्गे जो येतो तो चौपदरीकरण करण्याचं धोरण त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारावं आणि गरजेचं नसलेलं उगाच राजकीयदृष्ट्या मी त्यात आहोत हे दाखवण्यासाठी आमदार महोदय यांनी कुठलंही पाऊल उचलू नये अशी माझी त्यांना विनंती आहे.
आजच्या या साकडे घालण्याच्या आंदोलनाला कोण कोण नेते सहभागी होत आहेत आणि शेतकऱ्यांना काय आवाहन करतायत?
नाही, राजू शेट्टी यांनी आम्ही त्या दिवशी जाहीर केलं की आम्ही विठ्ठलाला साकडं घालू. खासदार प्रणिती शिंदे तिथे येतील, कैलास पाटील सुद्धा कदाचित आज अधिवेशन असलं तरी येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून जे शेतकरी आहेत ते तर येणारच आहेत. आमची सर्व पक्षीय राजकीय पुढाऱ्यांना विनंती आहे, ज्यांनी भूमिका पूर्वी घेतली होती, म्हणजे भाजपचे असतील, शिंदे गटाचे असतील किंवा राष्ट्रवादी अजितदादांचे असतील, या आमदारांनी सुद्धा पत्र दिले, भूमिका घेतलेली आहे, कृपा करून त्यांनी विठ्ठलाजवळ यावं अशी आमची अपेक्षा असते.
खरं तर साहेब, पावसाळी आता अधिवेशन सुरू आहे. कशा पद्धतीने Mahayuti सरकारचं म्हणजे विरोधकांच्या बद्दलची दिसते, कारण बबनराव लोणीकरांकडून माफीचा विषय आला, त्यावर नाना पटोले यांच्यावर ज्या पद्धतीनं कारवाई झाली, कशा पद्धतीचा व्यवहार दिसतोय महाविकास आघाडीबद्दल एकूणच सत्ताधाऱ्यांना?
शेतकऱ्याबद्दल प्रेम आपुलकी या सरकारला नाही आहे. नाना पटोलेजींनी मागणी केली, बबनराव लोणीकरांनी माफी मागावी, त्याच्याऐवजी नाना पटोलेंनाच बडतर्फ करण्याचं काम एक दिवसासाठी करण्यात आलं. म्हणजे शेतकऱ्याचा जो आवाज उठवेल त्याला बोलायला मिळणार नाही, त्याच्यावर कारवाई होईल, हा मेसेज Mahayuti नं महाराष्ट्रामध्ये दिला.